लाडकी बहीण योजनेची तुम्ही अजूनही KYC केली नसेल तर ही तुम्हाला शेवटची संधी असणार आहे, कारण 18 नोव्हेंबर 2025 ही शेवटची तारीख असणार आहे eKYC करण्यासाठी. म्हणजे जवळपास आजपासून 10 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना विनंती आहे की त्यांनी त्यांची eKYC जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे. पण काही लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांची eKYC केल्यानंतरही त्यांचा लाभ जो आहे तो बंद होऊ शकतो. तर कुठल्या अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांचा लाभ बंद होऊ शकतो, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. चला तर सुरुवात करूया. ज्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबाचे वार्षिक एकत्रित उत्पन्न 2.5 लाख रुपयेपेक्षा जास्त आहे अशा लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे तो भविष्यामध्ये बंद होऊ शकतो. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबातील सदस्य किंवा स्वतः लाडक्या बहिणी जर आयकर भरत असतील किंवा इन्कम टॅक्स भरत असतील तर त्यांचाही लाभ भविष्यामध्ये बंद होऊ शकतो. त्यानंतर 3 नंबरचा मुद्दा आहे की ज्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबातील किंवा स्वतः लाडकी बहीण जर एखादी कंत्राटी, निमशासकीय किंवा शासकीय कर्मचारी असेल किंवा शासनाच्या एखाद्या संस्थेमध्ये त्यांनी काम करत असतील तर त्यांचाही लाभ भविष्यामध्ये बंद होऊ शकतो. त्यानंतर 4 नंबरचा मुद्दा आहे, एखाद्या लाडक्या बहिणीला जर शासनाकडून 1,500 रुपयेपेक्षा जास्त जर कुठला लाभ मिळत असेल तर अशाही लाडक्या बहिणींना त्यांचा जो लाभ आहे तो बंद होणार आहे. त्यानंतर 5 नंबरचा मुद्दा आहे, ज्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबात किंवा लाडक्या बहिणीच्या नावावर किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावावरती जर चारचाकी वाहन असेल, ज्यामध्ये ट्रॅक्टर सोडून कुठलंही चारचाकी जर वाहन असेल तर त्यांचाही लाभ यामध्ये बंद होऊ शकतो. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबामध्ये एक किंवा एकपेक्षा जास्त जर विवाहित महिला असतील तर अशाही महिलांचा यामध्ये लाभ बंद होऊ शकतो. तर अशा लाडक्या बहिणींना काय करायचं, जर या नियमामध्ये जर त्या बसत असतील 6 नंबरच्या, म्हणजे ज्या की एकापेक्षा जास्त जर विवाहित महिला एका कुटुंबात असतील तर त्यांचं जे रेशन कार्ड आहे ते त्यांना डिव्हाइड करून घ्यायचंय, कुटुंब विभक्त करून घ्यायचं आहे. त्यानंतर 7 नंबरचा मुद्दा आहे की ज्या लाडक्या बहिणींचं वय 18 वर्षापेक्षा कमी आणि 65 वर्षापेक्षा जास्त आहे, त्यांनी अर्ज केला होता आणि आतापर्यंत त्यांनी डॉक्युमेंटवरती खाडाखोड करून लाभ घेतलेला आहे, त्यांनी KYC केल्यानंतर त्यांचा जो लाभ आहे तो भविष्यामध्ये बंद होऊ शकतो. तर मित्रांनो, या ज्या लाडक्या बहिणीसाठी आहेत ते अपात्र ठरणाऱ्या नियम आहेत. जर ही एखादी महिला जर एखादी लाडकी बहीण जर या नियमामध्ये बसत असेल तर त्यांचा KYC केल्यानंतर जो लाभ आहे तो बंद होऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.